एका नारळाची किंमत किती असू शकते? 30 रुपये, 40 रुपये, जास्तीत जास्त 60 रुपये, यापुढे तर नक्कीच नाही. पण गोव्यात एका नारळाला चक्क 10 लाख रुपये मोजण्यात आले. ऐकून तुम्हाला देखील धक्का बसला असेल. होय, पण हे खरं आहे. गोव्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एका नारळाचा भाव इतका मोठा ठरला आहे. अखेर या नारळाला इतकी मोठी किंमत का मिळाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गोव्यामध्ये देवाच्या चरणी भाविकांनी वाहिलेली फळं, फुलं आणि इतर साहित्यांचा मंदिर समित्यांद्वारे लिलाव केला जातो. देवाचा स्पर्श झाल्यानं ही फुलं आणि फळं पवित्र झालेली असतात असा भाविकांचा भाव आहे. याच पवित्र वस्तू पदरात पाडून घेण्यासाठी भाविक देखील बोली लावतात. यातून मंदिराला दान मिळतं. जास्तीत जास्त बोली लावणाऱ्याला ही फळं आणि फुलं दिली जातात. पण एका फळाची किंवा फुलाची किंमत किती असू शकते याचा तुम्ही अंदाज करू शकता का? जो नारळ एरवी बाजारात 40-50 रुपयांना मिळतो तो देवाच्या चरणी वाहिल्यानंतर त्याची किंमत हजारोंच्या नव्हे लाखोंच्या घरात जाऊ शकते. उत्तर गोव्यातील कोरगावात तर एका सत्यनारायण महापूजेतील श्रीफळाला एका भाविकानं थोडे थोडके नव्हे तर चक्क 10 लाखांची बोली लावली आहे. श्याम शेटे असं या भाविकाचं नाव असून ते उद्योजक आहेत. सालाबादप्रमाणे कोरगावातील श्रीदेव रघुगुण शेठ मंदिरात सत्यनारायण महापूजा पार पडली. याच महापूजेतील वस्तूंचा लिलाव करण्यात आला. याच लिलावामध्ये महापूजेतील श्रीफळासाठी उद्योजक श्याम शेटे यांनी तब्बल 10 लाखांची बोली लावली. हा आकडा बघून सगळेच अवाक झाले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.